विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल असं वाटलं होतं, पण तसं काही झालेलं नाही. शेवटी जातीय वळण आणि धार्मिक वळण या निवडणुकीला लावलं.
मागच्या दोन निवडणुकीतला जो फॅक्टर झाला वंचित एम आय एमचा, तो या तिसऱ्या निवडणुकीत दिसला नाही.
वाढलेल्या मतदानाचा टक्का हाच निर्णायक ठरणार आहे.
मराठा, मुस्लिम आणि दलित हे आज भाजपसोबत दिसत नाही आहेत, त्याला कारणं तशीच आहेत.
मुस्लिम टक्क्याचा आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा परिणाम या निवडणुकीवर दिसून येईल.
आणि हे दोन समाज जर दहा वीस टक्के जरी भाजपकडनं सरकले, भाजपकडनं बाजूला झाले, तर शंभर टक्के भाजप इथं पडतंय.
त्याला त्यांच्या चुका कारणीभूत आहेत.
राज्यातील सर्वच टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया आता संपलेली आहे आणि सर्वांना प्रतीक्षा आहे ती निकालाची. आणि संपूर्ण राज्याच्या लक्ष लागलेल्यापैकी एक मतदारसंघ म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. दोन विद्यमान आमदारांमध्ये ही लढत झाली. अत्यंत चुरशीशी सामना झाल्यानंतर निकाल काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. सोलापुरातले सगळे ज्येष्ठ पत्रकार माझ्यासोबत आहेत. कृष्णकांत चव्हाण सर आहेत, प्रशांत माने सर आहेत, अविनाश कुलकर्णी सर आहेत, प्रमोद बोडके सर आहेत. या सगळ्यांच्याकडनं आपण सोलापूरचा निकाल, संभाव्य निकाल काय असू शकतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चव्हाण सर, झिरो पॉईंट बासष्ट टक्के, झिरो पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान जे आहे ते वाढलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, या वाढलेल्या मतांचा टक्का कोणाला फायदेशीर ठरेल?
वाढलेल्या मतदानाचा टक्का हाच निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं तो चार जूनलाच कळेल की कोणाच्या पारड्यात गेला. पण वास्तविक पाहता भाजपला ही निवडणूक वनवे जिंकायला पाहिजे होती, पण शेतकऱ्याच्या मालाला न मिळालेला दर आणि मराठा आरक्षण हे दोन मुद्दे ह्या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरले आणि ह्या दोन मुद्द्यावरतीच हे राजकारण फिरत गेलं आणि लोकांनी निवडणूक हातात घेतल्यामुळं त्याचा अंदाज कोणालाही म्हणजे विश्लेषकाला करता येणार नाही की नक्की यामध्ये काय होणार आहे.
सर, खरं तर दोन तरुण आमदारांमध्ये ही लढत झालेली होती. भाजपकडं असं म्हटलं तर दोन वेळा निवडून आल्यानंतर तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याची संधी होती. मात्र आत्ताची स्थिती काय सांगते, कशा पद्धतीने तुम्ही या निवडणुकीकडे बघता?
निश्चितच भाजपकडं तिसऱ्या तिसऱ्या हॅट्रिक तिसऱ्यांदा विजय म्हणून हॅट्रिक करायची संधी होती, परंतु यावेळेस मागच्या दोन निवडणुकीतला जो फॅक्टर झाला वंचित एम आय एमचा, तो या तिसऱ्या निवडणुकीत दिसला नाही. खास करून जर मागच्या इलेक्शनला आपण पाहिलं तर वंचितचे प्रकाश आंबेडकर हे स्वतः सोलापूर मतदारसंघात उभे होते आणि त्यांनी एक लाख सत्तर हजार मतं घेतली होती आणि सुशीलकुमार शिंदे आणि वंचितचे आंबेडकर यांच्या मताची बेरीज केली असती तर भाजपच्या उमेदवारापेक्षा ती जास्त होत होती. यावेळेस मात्र निश्चितच ती मतविभागणी नसल्यामुळे यावेळेस Congress मध्ये उत्साह दिसून आला आणि दोन्ही उमेदवार आमदार, युवा आमदार असल्यामुळं त्यांनी जंग जंग पिछाडून काढलं. अशी शक्यता होती की मताचा टक्का सत्तर टक्क्यापर्यंत जाईल, पण परंतु उन्हाचा तडाखा चव्वेचाळीसच्या आसपास असल्यामुळं तो टक्का वाढला नाही. पण यावेळेस खास करून विशेष म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण हे निर्णायक ठरेल अशी परिस्थिती आहे. कारण मुस्लिम मतदार दीड लाखाच्या आसपास मतं आहेत आणि ती झाडून मतदान झाल्याचं आपल्याला दिसून आलं. यावेळेस कुठंतरी प्रचार सभांमध्ये सुद्धा आपल्याला मतांचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात भाषणातून, प्रचारातून दिसून आलं आणि एकूणच या मुस्लिम टक्क्याचा आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा परिणाम या निवडणुकीवर दिसून येईल आणि चार जूनला नेमकं कळेल की हे मतं कुणाच्या पारड्यात पडली.
असं जसं भाजपकडे संधी होती हॅट्रिक करण्याची, तसं सुशीलकुमार शिंदे यांच्या दोन वेळाच्या पराभवाचा वचपा Congress ला काढायचा आहे. तुम्ही कशा पद्धतीने विश्लेषण कराल या निवडणूक?
भाजपला एकतर्फी वाटणारी निवडणूक निवडणूक जशी सुरू झाली तशी चुरशीची होत गेली. प्रणिती यांनी भाजपचा उमेदवार होईपर्यंत संपूर्ण प्रचार यंत्रणेत धडाका मारला, सगळ्या गावोगावी पोहोचल्या. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होईल असं वाटलं होतं, पण तसं काही झालेलं नाही. शेवटी जातीय वळण आणि धार्मिक वळण या निवडणुकीला लावलं. याला सत्ताधारी पण जबाबदार आहेत आणि विरोधी गटातले लोकही जबाबदार आहेत. निवडणूक ही आता अत्यंत अटीतटीची झाली असल्यामुळं मला वाटतं की अगदी कमी फरकाने कोणी जो कोणी विजयी होईल तो होईल. प्रत्येकाचे दावे प्रतिदावे असतात. पूर्वी असं सांगितलं जायचं की सत्ताधाऱ्यांना सहज विजय मिळेल, पण यावेळेला असं सांगणारे बरेच जण भेटत आहेत की सत्ताधाऱ्यांना ही वाटत होती तितकी निवडणूक सोपी राहिलेली नाही, त्याला त्यांच्या चुका कारणीभूत आहेत. उमेदवार उशिरा जाहीर करणं, उमेदवार लादणं व स्थानिक उमेदवारांना विश्वासात न घेणं आणि मतदारांना गृहीत धरणं हे भाजपच्या विरोधात जातं की काय असं एकंदरीत एक या सगळ्या चित्री याच्यात वाटतंय. आणि मुस्लिमांचा संदर्भातला जो मुद्दा आहे तो खरोखरच दिसून येत होता. प्रचंड रांगा दिसत होत्या. मुस्लिम वस्त्या जिथे आहे तिथं एकजुटीनं आणि मोठ्या भराभर मतदान झाल्याचं दिसून आलेलं आहे. हा फरक निश्चितच Congress ला फायदेशीर ठरू शकतो असं एकंदरीत फिरल्यानंतर लक्षात येत होतं.
शहरी भागाचं विश्लेषण, ग्रामीण भागातली परिस्थिती काय होती, मराठा आरक्षण असेल, वेगवेगळे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते मुद्दे किती परिणामकारक ठरलेले?
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये लिंगायत आणि तेलुगू भाषिक हा तसा सगळ्यात मोठा वर्ग आहे, म्हणजे जो निर्णायक आणि परिणामकारक आहे. मागच्या दोन निवडणुकीला हा वर्ग भाजपसोबत राहिला होता, आत्ताच्याही निवडणुकीला तो भाजपसोबतच दिसतोय. फक्त मागच्या वेळेस जे पर्सेंटेज होतं ऐंशी नव्वद टक्के सत्तर टक्क्याच्या आसपास, एवढा तो ह्यावेळेस राहिलेला नाही. ते पर्सेंटेज साधारणतः पन्नास साठ टक्क्याच्या आसपास आलेला असेल. आणि हे दोन समाज जर दहा वीस टक्के जरी भाजपकडनं सरकले, भाजपकडनं बाजूला झाले तर शंभर टक्के भाजप इथं पडतंय. त्याचं कारण असं आहे की बाजूचा जो त्याचबरोबरीनं असलेला जो समाज आहे, मराठा, मुस्लिम आणि दलित, हे आज भाजपसोबत दिसत नाही आहेत. त्याला कारणं तशीच आहेत. मराठा आंदोलन मराठा आंदोलनाचा विषय असेल, जरांगे पाटलांवर लावलेली एस आय टीचा विषय असेल, किंवा मुस्लिम समाजामध्ये भीतीचं असलेलं वातावरण असेल, किंवा दलित समाजामध्ये संविधान बदलणार आहेत ही जी भीती आहे, हे विषय असतील, त्यामुळे हे समाज आज बऱ्यापैकी Congress सोबत दिसतात. भाजपनं दोन निवडणुकात ही जागा काढली, चांगली हातची हक्काची जागा भाजपनं ह्यावेळेस घालवली. त्याला कारणं अशी आहेत की महास्वामींवर जे मागचे खासदार होते भाजपचे, त्यांच्यावर त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द करून चारशे वीसचा गुन्हा दाखल झालेला आहे. ही घटना तीन वर्षापूर्वीची आहे, म्हणजे तेव्हापासून त्यांना संधी होती की आपल्याला इथला उमेदवार देता येईल. शेवटपर्यंत त्यांना उमेदवारीसाठी झगडावं लागलं, शेवटी इथं बाहेरचा उमेदवार दिला. आणि मागच्या दोन निवडणुकाला सोलापूर लोकसभामध्ये जी मोदी लाट दिसत होती ती ह्यावेळेस दिसली नाही. संपूर्ण राज्यभरच, त्यात सोलापूरसुद्धा आहे की सोलापूरची निवडणूक जी आहे ती राष्ट्रीय पातळीवर गेलीच नाही. मोदी वर्सेस राहुल गांधी जे निवडणूक अपेक्षित होती ती झाली नाही. Congress च्या उमेदवार Praniti शिंदेंनी सुरुवातीपासून सोलापूरची लेक हा स्थानिक मुद्दा घेऊन आणि भाजपचे दोन निष्क्रिय खासदार हा मुद्दा घेऊन जो प्रचार सुरू केला त्या प्रचाराभोवती पूर्ण निवडणूक फिरली. त्यामुळं ह्या निवडणुकीत त्यांना शंभर टक्के फायदा होईल आणि एक अंदाज असा दिसतोय की Congress ला आनंद साजरा करायला संधी आहे इथं.
तर हे पत्रकारांनी व्यक्त केलेले अंदाज आहेत त्यांच्या अनुभवावरनं, जे फील्डवरती फिरत होते मतदानाच्या दिवशीपासून ते आधी प्रचाराच्या दिवसांपासून मतदानाच्या पर्यंत त्यांनी जे अनुभवलं त्याचं विश्लेषण त्यांनी या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. खरा निकाल जो आहे तो पाहण्यासाठी आपला चार जूनचीच प्रतीक्षा करावी लागणार आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसा, आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.